नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आहे की सकाळी सकाळी सायली आंघोळ वगैरे करून तिच्या आवराआवर करत असते. तितक्यात तिच्या कानांवरती घंटीचा वाजवण्याचा आवाज येऊ लागतो. कल्पनालाही घंटीच्या आवाजाने जाग येते आणि मग तीही जागी झाल्यानंतर कोण सकाळी सकाळी एवढी पूजा करते, टायमिंग पाहते, एवढ्या पहाटे कोण उठला असेल म्हणून तीही आश्चर्यचकित होते. इकडे सायली बघायला येते पायऱ्यांनी खाली उतरून आणि तिने जे दृश्य पाहिलं त्याच्यानंतर तर ती आश्चर्यचकितच झाली आणि ते पाहत पाहत तिच्या पापणीही हालत नव्हती, एकटक पाहत होती. कल्पनाही तेच पाहायला येत असताना तिने जे समोर चित्र पाहिलं त्याने इतका आनंद झाला, तिच्या डोळ्याची पापणीही हालत नव्हती. दोघीही त्या ठिकाणीच पाहत असतात, त्यांना विश्वासच बसत नसतो त्यांच्या डोळ्यावरती, त्यांनी काय पाहिलेलं आहे एवढ्या सकाळी सकाळी. दोघीजणी एक एकमेकींजवळ जातात, हे कसं शक्य झालं असं कल्पना म्हणते आणि एक टक पाहत असतात दोघीजणी. तिथे अस्मिताही येते, काय वाजवतंय सकाळी सकाळी विचारायला, आणि ती न पाहताच मग बोलत असते ना, कल्पना तिला म्हणते तिकडे बघ, आणि मग सगळेजण तिथे येतात, चैतन्य, अश्विन, सगळेजण एकटक त्या ठिकाणी पाहत असतात, कुणाचं विश्वासच बसत नाही. एवढ्या पहाटे आपले अर्जुन उठून आंघोळ करून देवपूजेला तयार होऊन देवपूजा करत होते. ते पाहिल्यानंतर कुणाच्याही डोळ्यावर विश्वास नव्हता की आपण नक्की तेच दुसरं दृश्य पाहत आहोत का. सगळेजण आश्चर्यचकित होऊन अवाक झाले होते आणि एकटक पाहत होते. अस्मिता तर म्हणते मला कोणीतरी चिमटा काढा, मला विश्वासच बसत नाही, मी जे पाहते ते खरं आहे का. अश्विन तिला चिमटा काढतो. चैतन्य म्हणतो बरं झालं मी इथे राहिलो, इतकं ऐतिहासिक क्षण माझ्या नशिबात आला, मला असं दृश्य पाहायला मिळालं की अर्जुन एवढ्या सकाळी देवपूजा अशीही करू शकतो, माझं नशीब धन्य की मी असं चित्र इथे राहून पाहिलं. आणि मग लगेच अर्जुन म्हणतो सगळेजण अजून तयार होऊन नाही आलेत, इतका उशिरा उठायचं असतं का, लवकर उठायचं, आंघोळ करायची, देवपूजेला यायचं. सगळेजण आश्चर्यचकित होत असतात की सांगतंय पहा कोण. आणि मग अर्जुन त्यांना सांगतो सकाळी सकाळी आंघोळ करून देवपूजा केली की मन कसं प्रसन्न असतं आणि एवढ्या सकाळी पूजा केल्याने एकाग्रताही वाढते असंही तो बोलतो. त्याचं ते प्रवचन सगळेजण ऐकत असतात, कुणालाच विश्वास बसत नाही की अर्जुन हे सगळं बोलू शकतो, त्यांनी ते अक्षरशः करून दाखवलेलं असतं. आणि लगेचच सायलीही म्हणते खरंच सकाळी पूजा केल्याने मन प्रसन्न असतं आणि सगळे कामही लवकर लवकर होतात. खरंच सकाळी सकाळी पूजा चांगली असते घरासाठीही आणि स्वतःसाठीही. आणि तिने बोललेले वाक्य ऐकून लगेच कल्पना म्हणते प्रतिमा ही अशीच बोलायची, मी पहिले कधी देवपूजा नाही करायची सकाळी, पण माझं लग्न झालं तेव्हा प्रतिमाने मला हे सगळं शिकवलं. जे वाक्य प्रतिमा बोलली ना तसंच तसं ते तू वाक्य बोलत आहे. खरंच सकाळी सकाळी देवपूजा केल्याने माणूस कसं मन प्रसन्न असतं.
मग अर्जुन म्हणतो, माझ्यामुळेच आज तुमचं सगळ्यांचं मन प्रसन्न आहे ना. लगेचच कल्पना म्हणते की thank you Sayali, तुझ्यामुळे आज आमचा दिवस चांगला जाणार. अर्जुन म्हणतो, एवढ्या सकाळी उठलो मी, मेहनत केली मी आणि thank you जात आहे ते कुणाला तर माझ्या बायकोला, असं कसं शक्य आहे? म्हणून सगळेजण त्याच्यावरती हसू लागतात आणि आपापली कामं आवरायला निघून जातात. इकडे सकाळी सकाळी रविराजच्या घरी रविराजला सुमन सांगत असते, भाऊजी थोडं तरी खा, तुम्ही कालपासून काहीच खाल्लेलं नाही. ते काहीच बोलत नाही. आणि मग नागराजला म्हणतात, सगळ्या जणांचा नाश्ता झाला का? असं बोलल्यानंतर नागराज लगेच रविराज सरांना म्हणतात, आपल्या घरात व्यक्ती आहे तरी किती? चार, त्यात आपण तिघं तरी इथंच आहोत. नक्की तुला कोणाबद्दल बोलायचं आहे? प्रियाबद् तन्वीबद्दलच ना? अरे तिचा नाश्ता नाही झालेला अजून. मग सुमन सांगू लागते की ती कालपासून एक अन्नाचा कणही तिने खाल्लेला नाही, रडून रडून नुसते हैराण झाले आहे बिचारी, कालपासून काही खाल्लं नाही पिल्लं नाही. खरंच भाऊजी तुम्ही तिच्याशी एवढं कठोर वागायला नको होतं, मी ना तिला जाऊन बोलवूनच आणते. असं म्हणत सुमन तिला बोलवायला तिच्या रूममध्ये जाते. दरवाजा उघडून आत डोकावून पाहते, पण हाक मारूनही तन्वी ओ देत नाही. मग बाथरूम वगैरे सगळं काही ती चेक करते, सगळीकडे ती शोधाशोध सुरू करते. तन्वी कुठं गेली असेल म्हणून ती काळजीत पडते. मग ती बाहेर जाऊन रविराजलाही सांगते. इकडे अर्जुनने आज नाश्ता स्वतः स्वतः तयार केला आहे. सगळ्यांना आश्चर्य वाटत आहे. तो सगळ्यांच्या अगोदर नाश्ता घेऊन टेबलवर जाऊनही बसला. सायलीला सांगतो वेळेत जेवायला हवं, वेळेत सगळं करायला हवं म्हणून. आणि सायली ते पाहत असते, तिलाही आश्चर्य वाटत असतं. तितक्यात तिथे सुमन येते. सुमनलाही अर्जुन म्हणतो, तू देवपूजा केलीस का? सकाळी सकाळी उशिरा उठायचं नसतं, लवकर उठायचं असतं. ती लगेच देवघरात अर्जुन सर सांगताय म्हटल्यानंतर देवपूजेला जाते. आणि मग तो म्हणतो, सकाळी सकाळी देवपूजा केली कसं मन प्रसन्न असतं, अगोदर देवपूजा करायची, देवांचं दर्शन घ्यायचं. आता हे सगळं अर्जुन सांगतोय, हे ऐकून तर सु विमलला विश्वासच बसत नाही. दादा इतके सुधारले, एवढा लवकर उठून आम्हाला लेक्चर देताय. आणि मग ती सरांचं लेक्चर ऐकून देवपूजेला घाईघाई जाते. आता हे सगळं पाहून सायलीला खूप हसायला येत असतं, तिला आश्चर्य वाटत असतं. हे जास्त दिवस टिकणार नाही, फक्त एक दोन दिवस मला करून दाखवतील. इकडे सुमन घा घाईघाईने रविराजला सांगायला येते की मी सगळीकडे शोधून आले पण तन्वी कुठेच नाही. नागराज म्हणतो, अरे वा, पक्याने त्याचं काम चोख केलेलं दिसते, आत्ता खरी मजा येणार आहे, एकदाची आपल्या पाय पायातला काटा दूर होणार तन्वी नावाचा. इकडे रविराज तिला फोन लावून बघतो, म्हणतो थांब मी कुठे आहे विचारतो, पण फोन काही लागत नाही. सुमनाही म्हणते मी गार्डनमध्ये जाऊन पाहून येते, बाहेर कुठे शतपावली करत असेल तर. तीही ती पाहायला जाते. रविराजही फोन लावून पाहत असतो, पण कुठेच ती फोन उचलत नाही, काहीच लिंक लागेना झाली.
बाहेरही सगळीकडे सुमन पाहून येते, पण तन्वीचा काही पत्ता नाही, कुठे गेली असेल असंही ती बोलून काळजी करू लागते. नागराज म्हणतो, ठीक आहे थांब, मी तिच्या एका मैत्रिणीचा नंबर आहे, तिला फोन करून बघतो. फोन करण्यासाठी तो लगेच बाहेर जातो. इकडे रविराजही म्हणतो, अजून कुणाचे नंबर असतील तर बघा आणि फोन करून चौकशी करा, इथेच कुठे असेल मंदिरात किंवा गार्डनमध्ये. अर्जुनला सकाळी सकाळी सगळ्यांना नाश्ता करताना पाहून, एवढ्यांच्या सगळ्यांच्या अगोदर आल्याला पाहून सगळ्यांना आश्चर्यचकित होत असतं. तेव्हा सायली म्हणते, सकाळी सकाळी एकाग्रतेने नाश्ता करायला हवा, नो फोन्स नो काही, असं सांगतच असते. तितक्यातच अर्जुनही म्हणतो, हो खरंच, आणि फोन वाजतो आणि फोन उचलून लगेच केसबद्दलचे डिटेल बोलत बसतो. आणि मग लगेचच सायली त्याच्याकडे मोठे डोळे करून पाहत असते. नाश्ता करताना फोनवर बोलायचं नाही म्हटलं होतं, तरी पण फोनवर बोलताय. मग तो क्लायंटला म्हणतो, सकाळी माझी ना प्रायव्हेट वेळ असते, नऊ दहा नंतर तुम्ही मला कॉल करत जा बरं, आता फोन ठेवा. आणि असं दाखवतोय, त्याला सांगतोय मी नाश्ता करतोय, एकाग्रतेने बसायचं आहे नाश्त्याला, तेव्हा मला डिस्टर्ब करू नका. सायली हे पाहून हसते आणि लगेचच ती किचनमध्ये निघून जाते. इकडे सा अर्जुन त्याचा नाश्ता करत असतो, कल्पनाही त्याला वाढत असते. तितक्यात तो पाणी पिऊन येतो म्हणत लगेचच जातो किचनमध्ये. इकडे सगळेजण नाश्ता करायला बसलेले असतात. नागराज घराबाहेर आलेला असतो त्याच्या माणसाला फोन करायला. पक्याने काम चोख केले, त्याचं कौतुक तर व्हायलाच हवं असं म्हणत तो पक्याला फोन लावतो आणि कुठे आहे तन्वी, तिचं काय केलं म्हणून विचारू लागतो. तेव्हा पक्या सांगतो, तिने तर माझ्यावर चाकूच काढला, मी खूप घाबरलो, माझा जीव कसाबसा वा वाचवत मी पळून आलो. पक्याने काम केलं नाही म्हणून नागराजचा संताप होतो. ही मुलगी खूप शहाणी आहे, आता आपल्याला प्रॉब्लेम निर्माण करणार असंही नागराज मनातले मनात बोलू लागतो. रविराजही नागराजला हाक मारतात आणि मग तो आतमध्ये जातो. अजून तुला काही खबर मिळाली का, कुणाजवळ काही बातमी? रविराज विचारतो. मग काय त्यांना काहीच बातमी मिळालेली नाही. मग रविराज म्हणता, आपण पहिले आजूबाजूला पाहून येऊ, लगेचच पोलीस स्टेशनला जाण्यात काय अर्थ नाही, तिच्या मैत्रिणींच्या घरी जे जे तुला माहीत असेल तिकडे तिकडे आपण जाऊया. इकडे सगळेजण नाश्ता करताय आणि अर्जुन पाणी पिण्यासाठी किचनमध्ये जात असतो. अस्मिता लगेच म्हणते, काय वेड आहे हा, इथे टेबलवर पाणी असताना ना किचनमध्ये कशाला चाललाय? लगेचच चैतन्य म्हणतो, परी तर सायली नाही ना. मग सगळेजण हसायला लागतात. द नेहमीप्रमाणे तो त्याच्या बायकोशी गप्पा मारण्यासाठी किचनमध्ये गेलेला असतो आणि तिथे जाऊन तो पाणी मागतच असतो की सायली त्याला पाणी देते आणि म्हणतो, आज मी गुड बॉयसारखा वागलो ना. आणि सायली त्याच्याकडे न बघता मनात मनात हा गालातली गालात हसत असते आणि मग ती म्हणते, हो एकदम गुड बॉयसारखे, आईंना तर मी सांगणार आहे मस्त भांग पाडून द्या त्याला, तेल लावून द्या, त्रिकोणी रुमाल करून मस्त त्याच्या खिशाला लावा, कसा गुड बॉय शाळेत पण जाईन. मग मग दोघंही हसायला लागतात.
आणि हसता हसता तो म्हणतो, तुम्ही माझ्याकडे ना अशी मोठी डोळे करून पाहतात ना तेव्हा मला खूप भीती वाटते, माझ्याकडे अशी डोळे करून पाहत जाऊ नका, मग मी घाबरतो. सायली म्हणते, आत्ता नाही बघणार, तुम्ही गुड बॉय झाले आहात ना, तुम्ही कसं सगळं काही एकदम वेळेत करत आहात. मग अर्जुन म्हणतो thank you. तितक्यातच पुन्हा ती थांबते, त्याच्याशी बोलताना म्हणते, आपण एकाग्रतेने जेवण करतो. एकाग्रता हा शब्द त्याला उच्चारता येत नसतो म्हणून ती त्याला परत उच्चारून दाखवते. मग तो म्हणतो, मी ऑफिसला जायला निघतो. निघता निघता पुन्हा एकदा देवांकडे बघून देवांना मनातली मनात म्हणतो, आज जी काही पूजा केली मी ती फक्त सायलीसाठी केलेली आहे. आणि सगळ्यांना सांगतो, सगळ्यांनी वेग वेळेवर नाश्ता करा, वेळेवर आपल्या आपल्या कामांना जा, मीही माझ्या कामावर आज वेळेत जातो, असं म्हणत तो तिथून निघतो. कल्पना सायलीकडे जाते आणि म्हणते, माझ्या मुलात इतके सगळे बदल फक्त तुझ्यामुळेच झाले. तेव्हा ती म्हणते, अहो आई जास्त दिवस नाही टिकणार, एक किंवा दोनच दिवस करतील बघा तुम्ही, पुन्हा सोडून देतील हे सगळं काही. कल्पना हसते आणि म्हणते, माझ्यापेक्षा जास्त तर तू माझ्या मुलाला ओळखायला लागली आहेस, खरंच तुमच्या दोघांच्या नात्याला कुणा कुणाची नजर नाही लागो, माझीसुद्धा नाही, असं म्हणत ती सायलीची दृष्ट काढते आणि सायलीचं कौतुकही करते आणि सायली लाजते. त्याच्यानंतर दोघींच्या तिथे गप्पा चालू असतात, सगळेजण नाश्ता करत असतात. इकडे आता मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, पक्याने काही वेळेत काम केलेलं नाही म्हणून महिपतचा संताप झालेला असतो. साक्षी तर म्हणते, आपल्याला खूप मोठा प्रॉब्लेम होईल, ती मुलगी जर अशी सुटून गेली तर काहीतरी करावंच लागेल, तिला शोधावं तर लागेल, कुठे गेली असेल कोणास ठाऊक. तितक्यात साक्षीला तिचा मेसेज येतो. आता प्रियाने नवीन काय टाकलंय म्हणून ती मेसेज बघतच असते. तर ती म्हणते, अण्णा याच्यावरती तिने ना एक video टाकला आहे, तो video काय आहे म्हणून मग महिपत म्हणतो, चालू करून तर बघ, चालू केल्याशिवाय कसा कळेल आपल्याला काय video टाकला आहे. व्हिडिओमध्ये आता प्रिया स साक्षी देत आहे, मला महिपतपासून जीवाला धोका आहे, साक्षी ही माझ्या जीवावर उठली आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीत माझे काका त्यांना सामील आहे, नागराज, असं सगळं नावं घेऊन ती बोलत असते. आता हळूहळू इकडे साक्षीला आणि महिपतला घाम फुटायला लागलेला असतो. महिपतचा तर संताप झालेला असतो तो प्रियावरती. रविराज सगळीकडे शोधून आले पण कुठंच प्रिया तन्वी सापडली नाही. आता काय करावं म्हणून सुमनला सुचत नसतं. आणि इकडे रविराजही तिला सांगत असतात की सगळीकडे शोधलो मी, काय करू आता, मी कुठे शोधू माझ्या मुलीला, म्हणून तोही काळजीत असतो. तो म्हणतो तुझ्या मैत्रिणीचा नंबर आहे, तो लावून बघतेस का एकदा. मग ना मग ती म्हणते हो बघते मी लावून. नागराजलाही प्रियाचा मेसेज येतो, तो फोन ओपन करतो. मूर्ख मुलीने एक video टाकला आहे पण काय असेल त्या व्हिडिओमध्ये म्हणून तो पाहू लागतो. मग video पाहिल्यानंतर त्यालाही एक मोठा धक्का बसतो. इकडे प्रिया आणि प्रियाचा video साक्षी पाहत असते. त्याच्यामध्ये ती डिटेल सांगत असते की मधुभाऊंनी खून केलेला नाही, मी एकमेव साक्षीदार आहे, मी स्वतः पाहिलेला आहे, मधुभाऊंनी खून केला नाही विलासचा, विलासचा खून हा साक्षीने केला आहे. इकडे नागराजही तोच video पाहत असतो. त्याच्यात ती स्पष्ट सांगते, माझ्या आईचाही खूप वर्षांपूर्वी ॲक्सिडेंट केला तो महिपतने आणि नागराज यांनी मिळून आमच्या जीवावरती ते तेव्हाही उठलेले होते आणि आता माझ्या जीवावर उठले आहे. मी साक्षी माफीची साक्षीदार व्हायला तयार आहे, पण मला महिपत, साक्षी, नागराज यांच्यापासून वाचवा. हात जोडून ती सगळ्यांसमोर विनंती करते त्या व्हिडिओमध्ये. नागराजचा संताप होत असतो, ह्या मुलीने पुन्हा माती खाल्ली, आपल्या सगळ्यांना हिच्यामुळे खूप मोठे प्रॉब्लेम होणार, म्हणून तोही चिडचिड करत असतो. ही मुलगी आपल्याला शोधावीच लागेल, कुठे आहे असं म्हणून तो आता तिचा शोध घ्यायला महिपत आणि साक्षीकडे जातो. इकडे संताप होत असतो त्या दोघांचाही. घरी अर्जुन सगळं काही आवराआवरीच करत असतो. सायली पाहत असते त्याच्याकडे, इतकं पटपट सगळं काही रूम चकाचक, रात्रीची झोपायची तयारीही मस्त अर्जुनने केलेली असते. आणि ते सगळं पाहून सायली सायलीला तो म्हणतो कसं वाटतंय ते सगळं, आणि तिला लगेच तो म्हणतो मला मार्क द्यायला हवी. मग तो पटकन पेन घ्यायला जातो, पेन घेतो आणि लगेचच सायलीच्या हातात पेन देत म्हणतो मला स्टुडंटला किती मार्क द्याल तुम्ही. मग प्रि सायली म्हणते मला अगोदर सगळं काही तपासावं लागेल, पेपर चेक करतो तसं सगळे कपाटं ती खोलून सगळं काही चेक करते आणि त्याच्या हातावरती दोन शून्य आणि देते. इकडे रविराजला खूप काळजी असते, खूप ठिकाणी फोन करत असतात, सकाळची संध्याकाळ होऊन गेलेली असते तरीही प्रियाचा काहीच तपास नाही. अर्जुन त्याचं त्याचं काम करत बसलेला असतो. तितक्यात त्याला एक मेसेज येतो. मग मेसेज कुणाचा आहे म्हणून तो पाहत असतो, प्रियाचा मेसेज त्याला वाचायचा नसतो. परत एकदा तो ओपन करून पाहतो तर त्याच्यामध्ये एक video असतो. आता ते पाहिल्यानंतर त्याच्या तर पायाखालची जमीनच हार हादरली. इकडे रविराजलाही काळजी वाटत असते, कुठे शोधावं त्यालाही सुचेना म्हणून काळजीत पडलेलं असतं. सुमन म्हणते भाऊजी आता काय करायचं, पोलीस स्टेशनला जावंच लागेल, खूप वेळ होऊन गेलेला आहे. सगळ्यांना अर्जुन video दाखवण्यासाठी घाईघाईने खाली आलेला असतो. सगळेजण तो video निरखून पाहत असतात, कुणाला विश्वासच बसत नसतो की हा video प्रियाने पाठवलेला आहे. आता तर प्र प्रियाने जे काही सांगितलं आहे ते पाहिल्यानंतर तर सायलीच्या तर पायाखालची जमीनच हलली आणि अर्जुनला इतका मोठा धक्का बसला आणि तो म्हणतो हे सगळं सिनियरला माहिती असेल का? मग चैतन्य म्हणतो आपण डायरेक्ट सिनियरला फोन करून विचारूया ना, असं म्हणत लगेचच सायलीही म्हणते हो रविराज सरांना बहुतेक यातलं काहीच माहीत नसेल, आपण त्यांना फोन करून सांगायला हवं. मग ते फोन लावतात आणि तो विचारतच असतो तन्वी कुठे आहे.
आता पुढे रविराज सर जे सांगतात त्याने सगळ्यांना मोठा धक्का बसलेला आहे. आता आपण पाहूया ह्या गोष्टींचा आता ह्या केसवरती काय परिणाम होतो. मधुभाऊ सुटतील का जर प्रियाने अशी साक्ष दिली असेल? आणि नक्की video अर्जुनला कोणता आला आहे हेही पाहणं रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे video ची पुढील अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल आणि तुम्हालाही ती पाहायला मिळेल. तेव्हा आपण पुन्हा भेटूया पुन्हा एक नवीन व्हिडिओसोबत. तेव्हा आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.